हाय बापू.
हाय हाय, नमस्कार सगळ्यांना, नमस्कार समद्यांना. मोटरची वाईच अडचण आली, ती लाकडी नेली, दमून गेलो दोन दिवस झालं. ज्याचं जळतं त्यालाच कळतं.
नाही बरोबर आहे.
झालाय का
प्यायचं आहे का? दूध बांधरायला सांडले
हवा मांडायचा
तो केलाच नाही होय.
पोरा.
मग कोरा का असा नाही मग?
तांदूळ ती बापू इतक्या जवळ दिसला नाही तुम्हाला.
अरे मी तीन तांदूळचा मला दिसायचं बंद झालं या चष्मा आहे का?
अगं ते पाठवून काकांच्या बायकोला का नाही.
हो.
काय म्हणते बाबा हे?
कुत कुत कोथमीर कुठून आणली?
आता रोज चष्मा घालताय तुम्ही.
रानात
पाय होय. असू द्या, आया
बाया
आवा ती बोलते तर काय असू द्या.
पदशीर. काय आता बोलू, मला कटळून.
हा त्यांना लय कंटाळा आलाय आज. आज काय अं, मूड नाही, मूड गेलाय आज.
अहो, लय खर्च झाला.
खर्च म्हणून द्यावा आपण.
खर्च म्हणजे जवळजवळ ह्या वर्षी सत्तर हजार खर्च झाला.
त्यांना कशाला सांगत बसलाय?
हं.
काय करावं,
हा
भाजी
असू द्या. काय
आता पीक आपण घ्यायचो आणि त्यांना सांगून काय फायदा?
तोट्यात धंदा जातोय का काय कळा ना मला.
हो ना.
कसा जाईल? दोन एकराचा मालक झाला ऊसाचा.
मग कवा मिळायचं ते पुढल्या वर्षी.
आता पुढल्या वर्षी का होईना पण
बापू निगेटिव्ह बोलायचं नसतं, पॉझिटिव्ह बोलत जावा.
पॉझिटिव्ह बोलायचं असतं तिन्ही टायमिंगला, लक्ष्मी यायच्या टायमिंगला घरात.
असू द्या, तुम्हाला खरं वाटत नाही, तुम्हाला दिसत. ज्याचं जळतं त्यालाच कळत रे.
हो.
बापू तुमचं किती जळलं व?
तुम्हाला नुसतं आलेलं दिसत, गेलेलं नाही दिसत.
बापू
गेलेलं कळलं पाहिजे हो.
आम्ही तुम्हाला विचारतच नाही तुम्ही कुठं घालवलं.
बापू
पण ते नसतं म्हणता की एवढं आलं काय केलं, आता कुठनं दे
बापू पैसे जळलं का रक्त जळलं?
नाही मिळत्यात. आता शेपा कोथमीर आहे ना होत्याले हो का, आता टाकली आणि गवार टाकली होती, पण ती गोल मारल्यामुळे गेली जळून.
हा, आम्ही लय धंदा करतो दोन.
आता हे म्हणली मी नाही खोरपायची, म्हणजे लबाड नाही, त्याचं कोणी खोरपान करायचं. आता तोडताना म्हणली आम्ही नाही यायचो. मग मी म्हणलं आता गोल मारल्यावर बघू काय होतंय ती, पण गेली जळून. जाऊ द्या, गेली तर कसं असेल तर गवार.
काय व? गवार होय.
हा नाही येत गवारीला, जमत नाही गोल.
परत लावली होय मग.
हा
तुम्हाला एवढं सगळं माहित असून पण तुम्ही तसंच करताय बघ.
पण ही तर मारले होतं तळ्यात
कधी मारलेलं?
ए तुमची भांडणं बास करा की भांडणं.
तेव्हा मारलं होतं, खोरापलं होतं मग.
तवा.
खुरापलं होतं, किती गावात झालं इतकं तरी खुरापलं होतं.
होय, तसंच झालं गड्या.
ए भांडणं बंद करा.
मला पांडवा माझा बाळू म्हणला नाही जमत ना ना, मी म्हणलं जमत ना.
इचरायचं असतं ना.
चालत त्यात ती हलवून हलवून पार नको केलं.
अगं मज्जा करत होती तुमची.
अयो डेकरं सारखी
कांदा असा तिखट आहे की काय खरंच नाही.
अगं माझ्या धुराने ब्लर ब्लर दिसतंय.
गेला जाऊन असं त्याचं ध्यान होत वाटतं नेणार नाही.
इकडून
आज तू राहणार असती चहा कुठं करू मी तुला पाच पर्यंत.
मग रानातच किच्या घेऊन गाडी एखादं येतं
नाही लका कटाळा एक तर अभ्यास लय असतो.
आणि मी बघ ती वाट आपली.
अरे आकृत्या काढायला मला तास तास दोन दोन तास जातो या. हो दहा आकृत्या काढायला मी दोन तास आकृत्या काढत होते.
काय बोलली मनीषा आत्यागत? मनीषा आत्या म्हणली अभ्यास करून करून माझं पान नाक पुढे दुखून आलं.
नाकाने अभ्यास करायचा होता, काय सांगायचंय
नाही मला नाही तसं काय होत, दुखत नाही माझं काय नाही, पण का ना अभ्यास लय वेळ जातोय मला अभ्यास करायला.
असली नाचायची असली नाचायची. अगं ग ग ग ग ग मनीषा आत्याचं काय सांगतास, अभ्यास करून देईना असं व्हायना, मला सांगते काम करायला. अगं बाया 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 लय तारा करायची
अगं म्हणजे मला काय
आणि मग लांब जाऊन शिवाय द्यायची मला.
आजे अ माझी मान दुखत नाही, हात दुखत नाही, पाय दुखत नाही, नाक दुखत नाही, डोकं दुखत नाही, फक्त एवढंच की एक आकृती काढायलाच मला दहा दहा वीस वीस मिनिटं जाते.
हम्म.
खुडा त्याला परत आका काढा, ही करा ती करा, नाव लिहा, ही ती नावं लिहा, परत एक्स वाय झेड काय ती नावं लिहा, ही करा ती करा.
आज तांदूळची भाजी मिठाची चालली
बरं झालं.
दाखवली नाही तर त्यांना तांदूळच्याची भाजी सुद्धा.
उद्या
माणसांना किती आवडती तांदूळच्याची भाजी, किती माप नाही.
आणि एवढा गावरान लसूण टाकला का नाही, कचा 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 टेचला आणि असली फोडणी दिली का नाही
हा
मग मी उद्या सकाळ करायची की ग डब्याला.
जोरात तांदूळची मिठाची भाजी मिठाची. आणि कसं पाऊस पडल्या बघार काय नाही, जेव्हा पाऊस पडेल तेव्हा भाजी पाला कोथमीर कुठं
उद्या सकाळ काय भाजी करणार?
उद्या बघा कशाला नाही उद्या दुपार माघार यायचंय ना पालखीला जायला.
अगं पण सुट्टी आहे का नाही? उद्या पालखी नाही आज पालखी कधी ग?
नका का असं
नाही का म्हणली.
उद्या पालखी कस काय? परवा दिवशी पालखी येणार.
भवानगरला उद्या,
अरे अजून बारामतीत यायची पालखी.
आज संध्याकाळ बारामतीत येते.
हा मग उद्या प उद्या दिवसभर तिकडं असणार.
तिकडे कशी असते दिवसभर, त्यांना उद्याचा मुक्काम बेलवाडीत असतो.
मग मला नाही माहिती, राहू द्या तुम्ही, नका मला काय बोलू.
तुम्ही माणसानं कुठं कुणा कसं कुठल्या ह्याची पालखी, तर आमच्या इकडे तुकाराम महाराजांची इथं तिथून जाते.
हा
आणि आमचं ही गेल्यात ना ती माऊलीच्या पालखीला आहे ती
आणि
ती नातेपुतीत असती.
आमची
आणि कमेंट करून सांगा पालखी कुठं आली, बारामतीत आली का कुठं, आम्हाला काय माहिती नाही बरं का.
हा जी बारामती
देवा परमेश्वरा ती कुठं राहायची बारामतीतल्यानी नाही कुण्या व्हिडिओ बघितल्या कोण सांगायचं?
हा बघत असते की बारामतीतली जेजुरीची कुठली आसपासची,
हे जेजुरीची.
जेजुरीला नाही जायचं आपल्याला,
ती काय पाटची कुठली काढली उंडवडी पिंडवडी
थांबा, भावनगरची बघत असली तर भावनगरची सांगा, भावनगरच्यांनी सांगा
आम्हाला सांगा बरं का कमेंट करून.
नाही तर वस्तीवाल्यांनी सांगा.
पालखी कधी आहे.
नाही तर आम्ही जायचो भावनगरला यायची पालखी, तिथून आम्ही यायचो माघारी चालत चालत जावं लागेल आम्हाला एकतर आधीच आणि चालत माघारी यावं लागल.
किंवा बारामती किंवा बारामतीच्यांनी सांगा पालखी बारामतीत कधी यायची, म्हणजे त्यानुसार आम्ही ठरवलं उद्या उद्या यायची का परवायची.
हा मला सांगा कमेंट करून, कुणाला सांगू नका ह्यांना.
गुपचूप सांगा म्हणजे आजी आजी गुपचूपच जाईल बापू सोबत.
बाया त्यांना सांगा, आम्हाला राहून द्या. तर बाया कढीपत्ता घेऊन येते, कालवण करायचं या, भाजी केली या पण मस्तपैकी कांदवणी थोडं करायचं पातळ.
मिठाचं दे कढीपत्ता कशाला कांदवून येणार, नको त्याला कढीपत्ता कशाला.
थोडा एक पान टाकते आणून आता काय उठली तर
हे कांदवणीला कढीपत्ता असतोय.
हा, मिठाचं दे ज्ञानेश्वरी.
असू दे, हाय की तर जाते सगळं. चला घेऊन येते बाहेरून जाऊन. कसं बोलत खेळत आपलं चाललेलं असं स्वयंपाक. तुम्हाला रोज वाटत असेल रोज तीच रोज तीच काय बोर मी त्यांना दुसरं काय धंदाच नाही आता काय रोजच आहे होय रे नो.
हो का, माझ्या मम्मीने मला दहा रुपये दिले तर
आणि कमेंट करतं का ग कोण काय?
आला का अण्णा होय तिकडून.
होय, कमेंट करतं का कोण?
पालखी कधी संपायची?
नाही कोणी करीत आता.
माझ्या बड्डेच्या आधी संपणार आहे.
किती तारखेला?
नाही का?
माझ्या बड्डेच्या आधी संपणार आहे.
त्या ताईला मला नमस्कार बरं का तुम्हाला,
तुझा बर्थडे तारीख आहे.
तसंच दुश्मन नाही,
तुम्ही नाही कमेंट केलं बद्दल.
नाही आलं का तुमचं म्हणजे?
पप्पाच्या बड्डेच्या आधी येणार आहे.
नाही ना, असू दे ग बिचारीली
पप्पाच्या बर्थडे तारीख आहे
मम्मी ह्याला पप्पाच्या बड्डेची तारीख माहित नाही.
नाही.
मला. माझ्या बर्थडेची तारीख नाही, पप्पाच्या बर्थडे.
पप्पा सहा तारखेला घरी यायचं असतात, सहा पाच सहा तारखेला येतं.
मम्मी चार तारखेला नाही तू यायचं.
काय माहिती आता मला तरी ग.
पप्पा पालखी पोचवायचा, तिथं बारा सोडायचा, एखादं धरायचा, वालके पांडुरंगाचं भेट
नाही लाग पप्पाला म्हणा वाखरी राहू द्या, परत जा वाखरीला आता या माघारी.
पप्पा जन्मतारीख
घ्यायचा आणि मग
चार सात एकोणीसशे नव्वद.
ग बाई तू लई त्याला माझी तारीख माहिती आहे, पण ती म्हणताय का नाही अं, माझे माझा आणि पप्पाचा बड्डे एका दिवशी असतो ना म्हणून.
काय माझी झोप लागली, हळूच मोबाईल काढून घे.
तू अभ्यास करता करता का उठून आला या?
तो कसा न खातो रे देवा.
अख्ख्या जिंदगीत मी फक्त काल बाथरूमला जायचं होतो म्हणून घेतला का. आज एक तीन दिवस झाले. डाटा असतो का त्यात बघाय? डाटा असतो का बघाय तू सांग. आणि पाच टक्के चार्जिंग मध्ये मी काय बघणार आहे तूच सांग.
तू अभ्यास करता करता का आलाय?
झाला माझा अभ्यास.
जा दाखव मला तू काय अभ्यास केलाय ते.
आणि बाथरूम मध्ये बाथरूमला जायचं.
माझा पण झाला बाबा, एकच प्रॅक्टिस सेट होता.
ज्ञानू, सगळ्या शुभरात्री.
हा, आणि हे सांगा बरं का कुठं पालखी आली आम्हाला कमेंट करून.
बाय बाय, गुड नाईट, शुभरात्री. हा कमेंट करून सांगा भावनगरमध्ये का बारामतीमध्ये यायची उद्या.
आणि लगेच बघा बरं का, आम्हाला सांगा सकाळ सकाळ सांगा सकाळ.
बारामतीच आहे उद्या, बारामती देईन, परवा दिवशी भावनगरला.
बघ की तर तिला तसंच म्हणती तर ती.
उद्या बारामती तीन, आज परवा दिवशी भावनगरला येईन दोन तीन चार वाजता.
ए आज अमावस्या आहे, चंद्र नाही उगवला.
बर बर.
बरं असू द्या.
हम्म.